महाविकास आघाडीचे उमेदवार राजन बाबुराव विचारे यांच्या प्रचारार्थ शिवाईनगर नाका उन्नती गार्डन ठाणे येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं या सभेमध्ये खासदार कुमार केतकर जितेंद्र आव्हाड विक्रांत चव्हाण सुहास देसाई इंडिया महाविकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित होते यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणामध्ये विद्यमान सेना विरोधात प्रखर मत व्यक्त केले व चुकीच्या धोरणांचा निषेध उमेदवार राजन विचारे यांच्या कामाचं कौतुक केलं येत्या वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये अनुक्रमांक दोन राजन विचारे यांच्या नावासमोर मशाल चिन्हाला मत देऊन प्रचंड बहुमताने विजयी करा असं आवाहन यावेळी करण्यात आले यावेळी खासदार राजन विचारे यांनी सर्व मान्यवर व ठाणेकर नागरिक यांचे आभार व्यक्त केले तसेच सभे मुंबईला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आप रिपाई सर्व मित्र पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते दिगे साहेब माझे एकदम खास होते विचारा तुम्ही एका वेळीला त्यामुळे वे मला माहितीये सच्चा शिवसेनिक कोण आहे राजन विचारे सच्चा शिवसैनिक आहे चालू ब्लॅकमेलचं राजकारण चालू शकतं आपण मुळे उमेदवार दहशतीच्या आणि ब्लॅकमेलच्या राजकारण कुठपर्यंत ब्लॅकमेल केलं की त्यांच्याच पक्षाच्या नितीन गडकरींना हकळवू शकले त्यांच्याच पक्षाच्या आडवाणींना त्यांनी मार्गदर्शक दूर करून टाकलं त्यांच्याच पक्षाच्या मुलगी मनमजींना त्यांनी दूर केलं त्यांच्याच पक्षाच्या सुषमा सोनांना त्यांनी दूर केलं आणि आपल्याच पक्षातल्या लोकांच्या विरुद्ध अशी दगाबाजी करून आणि त्यांनी हे प्रधानमंत्रीपद मिळवलं आणि त्यांच्या लक्षात आलं की आता तर आपण प्रधानमंत्री झालोय आता आपण ही दहशत अधिक मोठ्या प्रमाणावरती वापरू शकतो आता आपल्या हातात इन्स्टिट्यूशन झाले आणि म्हणून मग त्यांनी ईडी सीबीआय इन्कम टॅक्स अशा सगळ्या संस्था ताब्यात घेतल्या आणि त्याच्या आधारे दहशत बसवायला सुरुवात केली आता मी राज्यसभेत होतो तिकडे मला बीजेपीचे खासदार भेटायचे तुम्हाला कल्पना येणार नाही एवढं बीजेपीचे खासदार घाबरलेले असायचे विचार नाही नक्कीच कल्पना असणार कारण ते पण होतेच लोकसभेमध्ये बीजेपीचे जे खासदार ट्रेजरी वेंचेसवरती बसायचे ते आम्हाला कुठे लंच टाईम वगैरे भेटले तर तिथे बोलायचं नाही लॉबीमध्ये पण नको आपण इकडे बोलूया नको आपण गार्डन गार्डनमध्ये बोलूया मी म्हटलं नाही गार्डनमध्ये कशाला तुम्ही घरी या आमच्या म्हणजे घरी नको वॉच असेल आम्ही कुठे कुठे जातो याच्यावर वॉच असतो तुमच्या घरी कोण कोण येतात त्याच्यावरती वॉच असतो तुम्हाला त्यांच्या वॉचची पद्धत माहिती असेल तर प्रकाश जावडेकरांची जाहीर ती त्यांनीच मान्य केले प्रकाश जावडेकर एकदा एका आंतरराष्ट्रीय परिषदेला निघाले होते घरातन निघाले कार म्हणणं एअरपोर्ट पर्यंत पोहोचता पोहोचताच त्यांना फोन आला मोदींच्या ऑफिसमधन सकाळी साडेसातला फ्लाईट काहीतरी साडेआठची होती साडेसातला प्रकाश जावडेकरांना फोन आला जावडेकर तुम्ही कपडे कोणते घातलेत तर जावडेकर म्हणले आता नुसतं प्रवासाचं आहे म्हणून मी लाई लाईट क्लोथ वरती आहे म्हणजे जीन्स आणि टी शर्ट घातले तुम्ही माझे मंत्री आहात तुम्ही माझे प्रतिनिधी आहात तुम्ही ताबडतोब घरी जा कपडे बदला आणि मग एअरपोर्टवरती जा तिकडे जे पियुष गोयल उभे आहेत ना आता ते पियुष गोयल एकदा एका पंचतारांकित हॉटेलमध्ये एका उद्योगपती बरोबर जेवण घेत होते ते जेवण घेत असतानाच मोदींचा फोन आला त्यांना हो तुम्हाला घरी जेवण मिळत नाही का तुम्ही त्या उद्योगपतींबरोबर का जेवण घेत आहे ते म्हणले नाही ते माझे जुने मित्र आहेत हे पियुष गोयलांची केस आहे आणि त्यामुळे मला काय त्यात वाटत नाही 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 असं तुम्ही उद्योगपतींबरोबर जेवण घ्यायचं आणि मला काहीच तुम्ही कल्पना दिली नव्हती तुम्ही ते जेवण रद्द करा आणि घरी जा पियुष गोयल घरी गेले प्रकाश जावडेकर घरी गेले आणि कपडे बदलून मग एअरपोर्टला गेले पुन्हा अजून तुम्हाला कदाचित सांगणार नाही पण त्या लोकसभेत होत्या त्यांनी आम्हाला सांगितलंय मी त्यांना विचारलं आता तुम्ही काय भाषण करणार आहात त्यामुळे आम्हालाकडून ठरवतोय तर आम्ही काय भाषण करणार आम्हाला कागद घेऊन दिला जातो मोदींकडनं कागद देतो ते जे सांगणार तेच भाषेत बोलतात फॅसिझम विरुद्ध डेमोक्रेसी ही लढाई भारताचे लोक विरुद्ध बीजेपी अशी सुरू झाली आहे तर आम्हाला टिकवायचं ते संविधान जे जे होते आम्ही भारताचे लोक आणि त्यांना आम्ही भारताचे लोक हे मान्य नाही त्यांना संविधानच मान्य नाही त्यांना संविधानच मानलं त्याची दोन छोटी उदाहरणं मी देतो नवीन संसद भंगाचं उद्घाटन झालं आणि तिथे पत्रक वाटण्यात आलं म्हणजे प्रियांबल ऑफ द कॉन्स्टिट्यूशन जो संविधानाचा गाभा आहे आणि तो एका छोट्या पॅराग्राफ मध्ये गेलेला आहे तो वाटण्यात आला आणि त्याच्यातलं सेक्युलरिझम हा शब्दच गायब करण्यात आला आणि सोशलिझम पण गायब केलं तर अनेक खासदारांना विचारलं हे कसं काय झालं हे दोन शब्द कुठे गेले त्यांच्या लक्षात आलं की लोकांनी आपली चूक पकडलेली आहे लगेच त्यांनी ते विड्रॉ केलं आणि म्हणले चुकून प्रिंटिंग मिस्टेक झाली ती प्रिंटिंग मिस्टेक नव्हती ते टेस्ट होती की हे जर आपण टाकलं तर प्रतिक्रिया काय पण त्यांचे मनातले विचार स्पष्ट झाले की त्या संविधानातला सेक्युलरिझम म्हणजे धर्मनिरपेक्षता हे त्यांना काढून काढून टाकायचं त्या देशामध्ये धर्मद्वेष इतका वाढीला लागलाय पहिल्या दोन टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुका झाल्या एकशे दोन जागांसाठी आणि त्या एकशे दोन जागांसाठी निवडणुका झाल्यानंतर त्या रात्री केतकर साहेब ते नागपूरला थांबले होते नागपूरला जवळजवळ चार वाजेस तर त्यांना काही काही माणसं भेटली आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी विधान ते हेरिटेंज टॅक्सवर केलं म्हणजे मंगळसूत्रावर केलं ते इतकं घाबरलं विधान होतं की या देशाची संस्कृती माहीत नसलेला माणूस कसा बोलतो याचं एक ज्वलंत उदाहरण होतं